तर मग काय म्हणता मित्रमंडळी, तुम्ही म्हणत असाल की आम्ही चगून कायसाठी आलो, तर आम्ही चगून आलो भाऊ क्रिकेट खेळायले. अडी काही आम्ही जास्त जण नाही, फक्त चार जणच आहे. मग त्यासाठी चगून घेऊन आलो, एक एक करून बॅटिंग घेऊन घेऊ. आणि तुम्ही खेळत असाल क्रिकेट भलल्या मोठ्या ग्राउंडवर किंवा गल्लीत, अडी आम्ही घरातच खेळून आलो क्रिकेट. त्यात बी नियम इतके खतरनाक की घराच्या बाहेर गेला की आऊट, एक टप्पा कॅच पकडली की आऊट. आणि त्यात अडी आम्ही चगणं गिगणं झालं ना, अडी एक एक करून बॅटिंग करणं सुरू केली भाऊ. त्यात मग जराक भऱ्यान माय बी बॅटिंग आली बॉ. आणि मी मजाक मजाकमध्ये इतका लंबा बॉल मारला की तो बॉलच हरपला डायरेक्ट. मग आम्ही सारे बाहेर गेलो पाहायले बॉल, आणि तो माझ्यानं बॉल हरपला आणि तो बॉल मायाच होता. तो अक्षय पा काय नाचे, काऊन की बॉल हरपला तर माया. मग म्हटलं जाऊ द्या, ऊन बी लय आहे, एवढं उन्हाचं कुठे बॉल पाहायला पुरते. म्हटलं चला घरात चुपचाप टीव्हीच पाहायला पुरते, ऊन बी लय आहे भाई. आणि हे पहा आद्या, आद्या पान किती ध्यान देऊन पाहून आला टीव्ही. आणि टीव्हीवर बी असं काही नाही की पिक्चर पाहत असेल, टीव्हीवर पाहून आलता, कार्टून पाहून आलता आपला भाऊ. ते सगळे घरी गेले आणि ते सगळे घरी गेल्यावर म्हटलं चला चहा पिऊ आता. आणि ते चहा प्यायला गेलो तो कपच फुटला. मग गिल्लासातच प्या लागला मला चहा. आणि चहा गी पेतो. मग म्हटलं उद्या पेपर आहे, तर मग जरासं काही वाचून गिचून घ्यायला पुरते बा, अजून पेपरात काही येईन नाही. जरसं वाचून गिचून घेतो आणि मग घेतो फटकेने घालून बूट. आणि बूट गीट घालून येतो भाऊ पूजा मॉल जवळच्या ग्राउंडवर. आणि तटचा गेल्यावर पाहतो तटचा काही जास्त पोरं येल नव्हते, म्हणून मग इकडून ताऱ्याच्या खालून येतो मी SKKच्या ग्राउंडवर. आणि तरी गेल्यावर पाहतो तटचाक तर येल होते भाऊ लय पोट्टे. मग त्याच्याजवळून टीमा गिमा घेतो वाटून. आणि हे पा भाऊ आपला बुमरा काय बॉलिंग टाकते तर. आणि मग जराक भऱ्यान क्रिकेट खेळणं झालं आणि मग म्हटलं चला मंदिरात जाऊ. त्याईले म्हटलं थांबा 2 मिनटं, मला चप्पल बदलून येऊ द्या, काऊन की भाऊ तरी मंदिरात कोण चप्पल गायब करीन काय सांगा. आणि त्यात ओम्या म्हणते की चला ना आज तुम्हाला रस पाजतो. म्हटलं पाज लवकर रस. आणि रस गीस पिणं झाल्यावर अडी येतो भाऊ प्रसाद खायले. प्रसाद गिसाद खाणं झाल्यावर जरसा हे पुरी गिरी खातो शेंग भजियाची. आणि त्यात माझी बहीण पाहते मले. आणि मग असे नाटकं करते की लढ्याचे की काय सांगू मग तुम्हाला. आणि तिले करू द्या तिचे नाटकं, मी करून घेतो अडी जेवण. आणि चला मग आजसाठी एवढंच, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.